काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth Furniture and Mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील साहिल गणपत आवारी या तरुणाचा अकोले शहरात ट्रॅक्टर अपघातात जागीच मृत्यू झाला असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. शेती व्यवसायासाठी 2 ते 3 दिवसापूर्वी आवारी कुटुंबियांनी ट्रॅक्टर घेतला होता. हा ट्रॅक्टर अकोले शहरातून साहिल हा घेऊन चालला होता. मात्र त्याचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्यामुळे ट्रॅक्टर जागेवर फिरला आणि ट्रॅक्टर रस्त्यावरच पलटी झाला. मात्र साहिल हा ट्रॅक्टरच्या खाली आपल्या पाठीवर असलेल्या सॅकमुळे अडकला गेला. स्थानिक नागरिकांनी त्याला ट्रॅक्टरच्या खालून ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र डोक्याला जबर मार लागल्यामुळे रक्तस्राव भरपूर प्रमाणात झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे अकोले शहरातील रस्त्यावर अक्षरशः रक्ताचा सडा पडला होता. साहिलच्या या अपघाती मृत्यूने धामणगाव आवारीसह अकोले तालुक्यातून शोक व्यक्त केला जात आहे. अकोले टाइम्ससाठी सागर शिंदे, अकोले.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.